दिवसेंदिवस होणाऱ्या वृक्षतोडीमुळे निसर्गावर परिणाम होऊन दूषित पाणी प्रदूषण तथा शेत जमिनीच्या सुपीकतेमध्ये घसरण होत आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे लावा, वृक्ष लागवड ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन शनिभक्त सुखदेव महाराज यांनी केलं. शनेश्वर देवस्थान वाकी नेवपूर येथे वृक्ष लागवड करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे फक्त इतके म्हणून भागत नसते, तर आपल्याला स्वतःहून पुढे येऊन वृक्ष लागवड करावी लागते. हे जाणून वाकी नेवपूर येथील शनेश्वर देवस्थान या ठिकाणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शनिभक्त सुखदेव महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त पाचशे एक झाडे लावून तुळशीचे रोप वाटप करून अशा अनोख्या पद्धतीने जन्मदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विविध प्रजातींचे चोवीस तास ऑक्सिजन देणारी तुळस, पिंपळ, उंबर, वड, फुलझाडे, आंबा, जांभूळ, नारळ अशा विविध प्रकारचे पाचशे एक वृक्ष हे वृक्ष लागवड करण्यासाठी आणले होते. काही तुळशींचे रोपे वाटप केले आहेत. यावेळी अविनाश महाराज शेळके, नवाब शेख, सचिन गव्हाणे, रंगनाथ बोचरे, राजाभाऊ पगार, एकनाथ चौधरी, सर्जेराव वाकळे, समाधान गव्हांडे, विनोद साबळे, विश्वनाथ महाराज मगर, रवींद्र पिंपळे, बळीराम महाराज, सद्गुरू वारकरी गुरुकुल शिक्षण संस्था पाल, मुक्ताई वारकरी शिक्षण संस्था लोणवाडी येथील विद्यार्थी आणि भक्त परिवार उपस्थित होता. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.